हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. माझे डेलीचे व्हिडिओ किंवा कुकिंगचे व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय करायला भेटतील. आणि मी ना आज डेली कसं मी एक रेसिपी वगैरे अपलोड करत असते व्हिडिओमध्ये. आणि आज म्हटलं आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आज मी तुम्हाला काही रेसिपी वगैरे दाखवणार नाही आहे. डायरेक्ट मी आज क्लिनिंगचा आज व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय करायला भेटतील. आणि ज्या ताईला आवडतात ना त्या बघतात आणि त्यांच्यासाठी खरंच खूप खूप thank you. आणि आत्ताच्या सध्या व्हिडिओमध्ये की भरभरून प्रतिसाद देता त्याबद्दलसुद्धा खरंच रिअली thank you बरं का, thank you. खरंच मला कधी कधी आश्चर्य वाटतं, अगदी कॉमन अशी गोष्ट झालेली आहे आणि तुमच्याशी मी शेअर करते की बघा तुम्ही पाहू शकताय आता शौर्य बघा मध्ये मध्ये करतो. आणि सकाळीच मी आता साडेआठ वाजताच घेतलेला आहे स्वयंपाक वगैरे. सकाळी सहा सात वाजता मी आज स्वयंपाकाला घातला. आज थोडंसं म्हटलं आता लवकरच बनवूया. आणि मला स्वयंपाक वगैरे करून मग सग सगळी घरातली कामे वगैरे आवरून ना जॉबला जायचं असतो बाहेर. आणि आता सकाळचे साडेआठ वाजलेले होते आणि शौर्य बघा इकडं तिकडं एक करत असतो, कारण त्याला टी व्ही पाहायची होती, चिक्कू और बंटी वगैरे. मी क्लिनिंग वगैरे करत असल्यामुळे त्याला थोडंसं उठावं लागलं. आणि मी इकडे ना सोफा वगैरे सगळं झटकून घेतला आणि सोफ्यावरती ना भरपूर असं कचरा वगैरे पडलेला असतो. शौर्य कसं इकडून तिकडून येतो, खेळत वगैरे असतो, त्याच्यावरती पानं फुलं वगैरे खेळून तो खेळत असतो बरं का. आणि मी ते सगळी झटकली आणि त्याच्यावरती आता तरी ना उन्हाळा भरपूर चालू, असं ऊन भरपूर वाढलेलं आहे आणि बाहेर वारा वगैरे सुटला ना आणि ते विंडोजमधून आपले कसं दिवसभर विंडोज ओपन असतात, हवेशीर वारा म्हणजे आता घरात असं कोंडल्यासारखं होतं. आणि आता उन्हाळा म्हटले की आपण सगळे दरवाजे आणि विंडोज वगैरे असं ओपन करून ठेवतो आणि खरंच खूप छान अशी हवा येते. पण आता उन्हाळ्यात कधी कधी लाईट गेली ना खरं खूप इतकी गरमी होते ना की विचारायची सोय नाही आहे. आणि आमच्यात एवढी काही गरमी होत नाही, कारण घरासमोर ना अंगणातच भरपूर अशी झाडं आहेत चिक्कूची आणि आंब्याची वगैरे, थंडगार अशी झाडं आणि हवेशीर पण, आणि एकदम असं थंड असं वारा येतो आणि खरंच खूप छान वाटतं बरं कसं गार गार हवेशीर वाऱ्याला. आणि अगदी कॉमन अशी गोष्ट झालेली आहे बरं का, खरंच मला कधी कधी आश्चर्य पण वाटतं. अगदी अशी कॉमन गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते आणि अगदी छोट्या मोठ्या व्हिडिओ पण रेसिपी करत असते आणि क्लिनिंगचे व्हिडिओ म्हणा वगैरे किंवा काही गप गप्पा, काही प्रश्नांची उत्तरे तुम्ही मला शिकवता, काही मी तुम्हाला शिकवते. आणि या गोष्टींना ना एवढ्या साध्या सिंपल की रोजच्या जीवनातील किंवा रोजच्या दैनंदिन जीवनात या गोष्टी आपण प्रत्येकाने प्रत्येक स्त्री करतच असते आणि तरी पण तुम्ही आवडीने पाहताय आणि त्यासाठी खरंच खूप खूप thank you. मी कुठं जा जास्त बाहेर जात नाही बरं का आणि बाहेरचे माझे जास्तीचे व्हिडिओ नसतात. आत्ता दोन महिने झाले मी जॉबला जाते आणि जॉबला चालल्यामुळे जॉबला जाते, घरचं आटपून वगैरे ना, घरातला स्वयंपाक वगैरे म्हणा, घरातली क्लिनिंग वगैरे सगळं माझी कामं आवरून किंवा एडिटिंगचं वगैरे काम असतं ना तेवढं करून मी जॉबला वगैरे हजरच असते. आणि सकाळी साडेनऊला किंवा दहा वाजता मला जॉबसाठी बाहेर जावं लागतं. आणि तुम्ही पाहू शकता इकडं माझं सगळं हॉल वगैरे स्वच्छ क्लिनिंग वगैरे झाडू वगैरे मारायला घेतलेला आहे. केर कचरा वगैरे काढला. आणि शौर्य कसं असताना ना तो काय करतो, मध्ये मध्ये येतो, त्याला असं टी व्ही वगैरे पाहताना ना अजिबात आवडत नाही. मी असं कामं वगैरे करताना बघा तो विंडोजमधून बाहेरून पण असं विंडोज पोतं वगैरे ठेवलेलं आहे, गव्हाची रास वगैरे झालेली, त्याच्यावरती उभारून तो असं आतले किचनमध्ये बघा त्याची खेळणी वगैरे ठेवून ना, पानं फुलं वगैरे ठेवून त्याचं चाललेलं आहे खेळायचं. आणि बघा मी इकडे किचन घेतलेलं आहे. आठ दिवसातून एकदा तरी ना आपण किचनमधलं सगळं आवरून झाडू वगैरे मारायला पाहिजे. आणि मी पण तसंच करते, काही संडे वगैरे असलं ना मी असं किचनमधलं सगळं काढून व्यवस्थित झाडू वगैरे मारून घेत असते, किंवा सुट्टी असल्या दिवशी असं मी आठ दिवसाला एकदा मी काम करत असते. आणि कांद्याची जाळी म्हणा, त्याच्यामध्ये बटाटो किंवा लसूण वगैरे ठेवलेलं असतो ना, सगळं बाजूला काढून त्याच्यामधला सगळा असा पाला पाचोळा म्हणजे ते <clears throat> कांद्याची साल वगैरे त्याचे पानं ते भरपूर असं पडलेलं असतात ना पाला वगैरे, ते मी सगळं काढून ना ती जाळी वगैरे घासून घेते. परत मग सगळं स्वच्छ करून झाडू पूर्ण मग पिठाचे डबे म्हणा किंवा इकडून आतून म्हणजे आपण सगळं जे जे काही भांडे ठेवलं असतं ते सगळं साईडला करून नाही झाडू वगैरे मारून मग तिथून पुसून वगैरे घेते. आणि खरंच खूप छान वाटतं बरं का असं घरामध्ये आपण काम केल्यानंतर. आणि नंतर मग भांडी पण पडली होती, तेवढी भांडी पण आटोपली झाडून, त्याला भांडीला घासून वगैरे स्वच्छ धुवून वगैरे घेतलं. आणि किचन ओटामधून पाहू शकते बघा, तिथलं आता एक पंधरा महि महिना तरी झालेला असेल की मी किचनची स्टाईलचे फरशी वगैरे काही पुसलेलं नाही आहे. कसं आपण कसं भाजी वगैरे करत असतो आणि भाजी केल्यानंतर अशी प्रत्येक आपण भाजीला फोडणी मारली ना ते असं तेल सगळीकडे पसरत असतं, म्हणजे फोडणी फोडणीचं असं तेल ना इकडं तिकडं वाफेने स्टाईलच्या फरशीवर जाऊ शकतं. आणि भरपूर असं चिकट स्टाईलच्या फरशा कसं एकदम असं चिकट आणि असं मळकट दिसतात. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी किचन ओट्यावरती पण अगोदर थोडंसं पाणी मारून घासून वगैरे घेते. आणि थोडंसं पाणी मारल्यामुळे ना लगेच निघत आहे बरं का. आणि तेच कसं आपण थोडं साबणाने थोडंसं घासून व्यवस्थित मग ठेवलं ना मग आपल्याला हे पण आता उन्हाळा असल्यामुळे कॉक्रोच वगैरे जास्तीचे होतात, पण मी आमच्या घरी ना जास्त क्लिनिंग असतं आणि जास्तीचं काही पसारा करत नाही आहे, म्हणून जास्त काय असं कॉक्रोच वगैरे येत नाही. तर आठ दिवसाला पंधरा दिवसातून सगळे काढून झटकून वगैरे झाडू वगैरे मारते ना. तर तुम्ही पाहू शकता किचन ओट्यावरती मग अशी किती पसारा पडला होता, ते मी सगळं काढून मग घासून वगैरे घेतलं. आणि नंतर स्टाईलच्या फरशा वगैरे घासून घ्यावं म्हटलं. आणि तुम्ही पाहू शकता इकडं आकवा पण आहे, आकवाला पण भरपूर असं त्याच्यावरती पण धूळ चिकट वगैरे बसलेली आहे, ती पण मला सगळी क्लिनिंग करायची आहे. मी पण स्पंज साहाय्याने सगळं क्लिनिंग करून साबणा असं लावून वॉश करून घेते, कारण खरंच खूप छान वाटतं बरं का. असं घरामध्ये एक एनर्जी येते. आपण जर घर स्वच्छ ठेवलं ना आपल्यालाही असं किचनमध्ये सारखं यावं असं वाटतं आणि खरंच खूप छान छान असं वाटतं. प्रत्येक असं मनालाही प्रसन्न वाटतं. आणि आपली किचन जर स्वच्छ असेल तर आपली अन्नपूर्णा देवी पण असं छान राहते आणि सुव त्याच्यामध्ये असं दरवळत असते अन्नपूर्णा देवी पण. आणि आपलं अन्नपूर्णा देवी म्हणजे आपलं किचनच आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडं मी <clears throat> सगळ्या फरशा वगैरे घासून वगैरे घेतल्या स्टाईलच्या साईडनं साईड कोपरा न कोपरा घासून घेते आणि खरंच खूप छान वाटते बरं का. आणि मेन म्हणजे उन्हाळ्यात ना कामं असली करायला खरंच खूप छान वाटतं. आणि बाहेर असं ऊन असतो आणि आपण असं पाण्यामध्ये काम करणं ना खरंच खूप छान आणि असं गार असं थंड असं खूप छान वाटतं. आणि तेवढी काही अशी गरमी जाणवत नाही असली कामं करताना. आणि आपल्यालाही केव्हा केव्हा जास्तीचा असं एका दिवशी ना उत्साह येतो, आपण हे काम करू ते काम करू असं चाललेलंच असतं. मी काय करते आता जॉबला असल्यामुळे ना कधी सुट्टी असते मी तेव्हा अशी कामं करते आणि जमेल तेवढं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न पण करते. आठवड्यातून एक तीन दोन तीन तरी व्हिडिओ मी लॉंग व्हिडिओ टाकत असते आणि शॉर्टचे कसं डेली एक दोन तरी असतातच. आणि जे काय कोणत्या ताई माझ्या व्हिडिओ पाहतात ना खरंच आणि त्यांनी प्रतिसाद दिल्यामुळे खरंच खूप खूप thank you बरं का. आणि तुम्ही एवढ्या न चुकताना माझे व्हिडिओ पाहताय आणि माझ्या चॅनलला प्रतिसाद देताय, खरंच माझ्या मनापासून खूप खूप thank you. आणि खरंच सगळ्या स्त्रियांना असे कामं करतच असतात. आणि जॉबसाठी जर बाहेर पडले ना कधी बाहेरच नव्हते, आत्ता एक जॉबसाठी बाहेर पडलेले आहे मी दोन महिने झालं. आणि दररोज मी जे काम करते तेच तुम्हाला मी तुमच्याशी शेअर करते. आणि सहा महिने किंवा आठ महिने झाले मी व्हिडिओ म्हणजे यूट्यूबचा चालवते चॅनल. आणि वर्किंग वुमन असो किंवा होम मेकर असो सगळे कामं आपल्याला करायचे असतात. पण चला माझे डेलीचे काम चालू असते, प्रत्येकाला असते आणि बरेचसे कामे पण आहेत. आज थोडे एक्स्ट्राची कामं मी घेतलेली आहे. आणि आज काय स्वयंपाक वगैरे झाला, अगोदर मी स्वयंपाक रेसिपी फूड वगैरे जेवणाचं सगळं पा हे केलं आणि नंतर मी क्लिनिंगची कामं केली. आणि तुम्ही पाहू शकता किचन ओटा किती स्वच्छ आणि एकदम असं चकाचक दिसतंय. आणि मगाशी बघा किती एकदम पसारा पडला होता आणि खरंच खूप छान वाटतं बरं का. आणि नंतर मी हॉल वगैरे पुसायला घेतलेला आहे. मी किचन थोडंसं शक्यतो ना बसूनच पुसते, कारण कोपरा ना कोपरा निघत असतो फरशीचा. किचनमध्ये कसं जास्तीचं असं फरशा घाण होतात आणि जास्त असं पुसून पुसल्यामुळे खरंच फरशा पण खूप स लगेच स्वच्छ निघतात. हे मी बघा घेतलेलं आहे, लगेच लवकर होतं आहे म्हणून, कारण शौर्य आत बाहेर करत होता, नाहीतर मी बसूनच पुसते जास्तीचं. आणि हॉल पण एकदम असं चकाचक झालेला आहे. आणि कधी कधी मूड पण छान होतो बरं का, आणि कामाचा पण उत्साह आपल्याला वाटतो, निवांत कामे पण करायला खूप छान वाटतात. उन्हाळ्यामध्ये ना असली कामं करायला खरंच खूप भारी वाटतं. आणि सकाळचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरच मी हे काम करायला घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय हॉल वगैरे स्वच्छ झाला, क्लिनिंगची कामं पण झाली. आणि बघा तुम्ही पाहू शकता एक तर एकदम अशी मला गरमी झालेली आहे. फॅन पण लावला आहे, कारण फॅन लावल्यामुळे ना थोडंसं वारा वगैरे येतो, खरंच खूप छान वाटतं. म्हणजे आपण काम केलेलं पण थकवा निघून जातो फॅनने आणि वाऱ्याने. आणि छान वाटलं बरं का असं घरात आपण जर आपली क्लिनिंगची कामं वगैरे केली, किचन हॉल वगैरे स्वच्छ असलं ना आपल्यालाही सारखं आत बाहेर करावंसं वाटतं, खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.